नमस्कार मित्रांनो, का तुम्हाला माहीत आहे की erectile dysfunction किंवा Shigrapatan सारखे जे काही आजार असतात हे केव्हा केव्हा विना औषधी फक्त सेक्स थेरपी या कन्सेप्टद्वारा आपण घरच्या घरी सॉल्व करू शकतो. सेक्स थेरपी म्हणजे काय याच्याबद्दल तुम्ही नेहमी ऐकलं असेल किंवा काही शो म्हणजे इंटरनेटवर सर्च केलं असेल तर सेक्स थेरपी हे म्हणजे जो की थेरपिस्ट असतो त्यांनी दिलेली, त्यांनी ॲडवाईस केलेलं किंवा त्याला कपल काउन्सिलिंग थेरपी किंवा कपल थेरपी पण आपण म्हणू शकतो. तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारा आज आपण जाणून घेऊया की सेक्स थेरपी म्हणजे काय, ती सेक्स थेरपी केव्हा आपण उपयोगात आणू शकतो आणि जे काही आपले सेक्च्युअल डिस्फंक्शन आहे त्यांना आपण घरच्या घरी ट्रीटमेंट कसं काय घेऊ शकतो. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूबला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो आहे सेक्स थेरपी. सेक्स थेरपी विना औषधी, कोणत्याही प्रकारची औषधी न घेता आपण घरच्या घरी सेक्स थेरपी करू शकतो. पण ती सेक्स थेरपी केव्हा घ्यायची हे जे डिसाईड करतो, जे काही तुमच्या Psychiatrist कडे तुम्ही ट्रीटमेंट करायला जाता तेव्हा त्यांच्याकडं कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी किंवा सेक्स थेरपी किंवा कपल थेरपी म्हणून ते तुम्हाला ॲडवाईस करतात. तर काय असतं मित्रांनो, केव्हा केव्हा तुम्ही दोघेही नॉर्मल असता, दोघांचं एज चांगलं आहे, दोघांना काही प्रॉब्लेम नाही, पण कुठंतरी आपल्या माइंडमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि त्याच्यामुळं आपण जे मागच्या वेळेस एक दोन वेळा आपण जे रिलेशन ठेवले असतात तिथं आपण जर फेल झालो तर आपल्या मनामध्ये कुठं ना कुठं एक परफॉर्मन्स अँझायटी घर करून जाते आणि त्याच्यामुळं आपल्याला इरेक्शन येत नाही किंवा आपल्याला पूर्ण संपूर्ण कामकिडा करता येत नाही. तर अशा वेळेला बऱ्याच वेळेला अँटीसायकोटिक औषधांची हेल्प घ्यावी लागते. पण तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोणतेही अँटीसायकोटिक जे मेडिसिन्स असतात ते लाँग टर्म घ्यावं लागतात, त्याचे साईड इफेक्ट पण असतात आणि त्या साईड इफेक्टमुळं तुमची डिझायर पण कमी होते आणि परत हा तुमचा प्रॉब्लेम वाढू पण शकतो. तर त्यासाठी Psychiatrist डॉक्टर जे असतात ते कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी किंवा कपल थेरपीचा वापर करताना दिसून येतात. तर सेक्स थेरपी म्हणजे काय? सेक्स थेरपी म्हणजे तुमच्या मनामध्ये आलेली जी काही भीती आहे, तुमच्या मनातील जे काही चुकीचे कन्सेप्ट आहेत, काही गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी किंवा तुमच्या मनावर दडपण आहे किंवा भीती आहे, तुम्हाला अराउज जास्त होत नाही आहे, तुमच्या इच्छा कमी झालेल्या आहेत, ते अराउजल झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर ऑर्गॅझम येत नाही आहे, ते ऑर्गॅझम न आल्यामुळे तुम्हाला डिलेड इजॅक्युलेशन होत आहे किंवा खूप लवकर ऑर्गॅझम आल्यामुळे तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत आहे. अशा वेळेला जसं आपण योगा आणि प्राणायाम जे थेरपी आपण सांगतो त्याचप्रमाणे हे सेक्स थेरपीचा आपण आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे वापर घेऊ शकतो. तर याच्यामध्ये आम्ही काय ॲडवाईस करतो कपलला की तुम्ही दोघंही बेडरूममध्ये जा, पूर्ण तुम्ही काम केल्याच्या ज्या काही क्रिया असतात, फोरप्ले असतं, ते संपूर्ण करा. वरपासून तर खालपर्यंत संपूर्ण फोरप्ले करा, टंगनी करा किंवा बोटानी करा, जसं तुम्हाला वाटलं तसं करा. करता करता तुम्ही थोडंसं सेक्सी टॉक करा, सगळं करा. दोघंही अराउजल व्हा. दोघांना अराउजल आल्यानंतर जेव्हा एक्साइटमेंटची फेज येते आणि जेव्हा दोघांनाही इरेक्शन येतं, तुमचे क्लायटोरिस ग्रंथीमध्ये इरेक्शन येतं, यांना पेनिसमध्ये इरेक्शन येतं, दोघांना जेव्हा इरेक्शन येतं तेव्हा तुम्हाला इंटरकोर्स करायचा ॲडवाईस आम्ही करतच नाही. फक्त तुम्हाला तुमच्या एक दुसऱ्याच्या शरीराबरोबर तुम्हाला खेळायचं आहे, फक्त टच करायचं आहे, सेन्स करायचं आहे, बाकी तुम्हाला इंटरकोर्स करायचा आम्ही तुम्हाला ॲडवाईसच करत नाही. असं जर तुम्ही 5 ते 7 वेळा किंवा 10 वेळा असं जर केलं, नेहमी तुम्हाला हे Psychiatrist डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमच्या मनातील जी भीती असते, दडपण असते, ते निघून जातं आणि एक दुसऱ्याची बॉडी समजण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर पडतं. तर तुम्हाला समजेल की कोणत्या पार्टला आपण टच केलं तर आपल्या पार्टनरला एक्साइटमेंट भेटते. तसं तुम्हाला समजलं तर पुढच्या वेळेस तेव्हा तुम्ही केव्हा इंटरकोर्स करसाल तेव्हा तुमच्या मनामध्ये भीती, दडपण, अँझायटी, डिप्रेशन सगळं निघालेलं असणार आणि तुमचं जे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जे तुमच्या परफॉर्मन्स अँझायटीमुळं तुम्हाला इरेक्शन येत नव्हती किंवा तुमची काम इच्छा होत नव्हती किंवा तुम्हाला अराउजल येत नव्हतं किंवा एक्साइटमेंट येत नव्हती किंवा ऑर्गॅझम येत नव्हतं, हे सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पूर्ववत नॉर्मल करू शकतो. तर मित्रांनो, सेक्स थेरपी ही फक्त थेरपिस्टकडूनच करून घ्यावी. ज्या ते जसे ॲडवाईस करतील तुमच्या कपलच्या नॉलेजच्या एज्युकेशनच्या प्रमाणे, त्याप्रमाणे जर केले तर मला वाटतं कोणतीही तुम्हाला अश्वगंधा किंवा शिलाजीसारखी औषधी पण घ्यायची केव्हा केव्हा गरज पडत नाही. कारण की मी तुम्हाला पहिलेपासून सांगत आलेलो आहे की sex should in the mind, आपल्या डोक्यामध्ये सेक्च्युअल थॉट पाहिजे, not in the shaft of penis. आपल्या पेनिसमध्ये फक्त जोर देऊन काहीच फायदा नाही किंवा त्याच्याबद्दल विचार करून फायदा नाही, कारण सगळ्यात अगोदर थॉट जे येतात आपल्या माइंडमध्ये येतात. जितके थॉट स्ट्रॉंग येतील तितकं आपल्याला स्ट्रॉंग इरेक्शन मिळेल. हे जर कल्पना तुम्हाला समजली असेल तर तुम्हाला केव्हाच इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम येणार नाहीत. धन्यवाद मित्रांनो.